shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 2 डिसेंबर, वार सोमवार आणि आज आलेले आहेत देव दीपावली. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेला देव दीपावली साजरी केली जाते. आज मार्गशीर्ष समारंभ होत असून देव दीपावली साजरी केली जाईल. आजपासून मार्तंड भैरव षडरात्र उत्सवाला सुद्धा सुरुवात होत आहे. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपत असतो. चातुर्मास संपल्यानंतर सर्व देवांचे नामस्मरण व्हावे या हेतूने मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेला देवदिवाळी साजरी केली जाते. देवदीपावलीच्या दिवशी देवघरात तेलाचे तुपाचे दिवे लावण्याची पद्धत आहे. देवघरातील देवांची मनोभावे या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी सर्व देवतांसाठी आपापल्या पद्धतीनुसार परंपरेनुसार नैवेद्य देखील केला जातो. या देवदिवाळीच्या दिवशी रात्री सर्व देवी देवता भगवान शिवासह वाराणसी येथे येतात आणि दिवे लावून हा देवदीपावली उत्सव साजरा करत असतात. देवदीपावली हा जो दिवस आहे तर या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. ज्यांना दिवाळीच्या दिवशी काही कारणामुळे लक्ष्मीपूजन करता आले नाही तर असे लोक या देवदिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन करत असतात. देवदीपावलीची जी रात्र असते तर ती अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती येत असते. आपल्या घरात ती सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि यामुळे या दिवशी आपल्या घरामध्ये सगळीकडे दिवे लावले जातात. ज्या प्रकारे आपण दिवाळी हा सण दिवे लावून साजरा करत असतो, अगदी त्याचप्रमाणे या दिवशीसुद्धा दिवे लावून लक्ष्मीचं आगमन व्हावे यासाठी प्रार्थना केली जाते. आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा आपल्या घरामध्ये केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज देवदीपावलीच्या दिवशी फक्त संध्याकाळी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. आयुष्याचं सोनं होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा सायंकाळी करायचा आहे. आज जी रात्र आहे तर ती अतिशय शुभ आणि महत्त्वाची आहे, कारण या दिवशी रात्री सर्व देवी देवता वाराणसी येथे येऊन दिवे लावून देवदीपावली हा उत्सव साजरा करत असतात आणि यामुळे आपल्याला आज संध्याकाळी हा एक दिवा आपल्या घरामध्ये अवश्य लावायचा आहे.
सायंकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 9:30 वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तर हा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेमध्ये आपल्या घरी सूक्ष्म स्वरूपात माता लक्ष्मी ही वास करत असते. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते आणि म्हणून आपण या वेळेमध्ये देवघरामध्ये दिवा लावत असतो, तुळशीपाशी दिवा लावत असतो आणि म्हणून आपला हा उपाय देखील याच वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न जो आहे तर तो करायचा आहे. आता तुम्हाला 9:30पर्यंत हा उपाय करणं शक्य झाले नाही तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा जो उपाय आहे तर हा करू शकता. दिवा हा ज्ञानाचे, प्रकाशाचे आणि त्यागाचे प्रतीक मानले जाते. दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते, सोबतच घरातील दारिद्र्य हे देखील दूर होते आणि हा दिवा देखील आपल्याला घरातील दारिद्र्य, गरिबी दूर करण्यासाठी लावायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये कष्ट आणि मेहनत करूनही पैसा येत नाही किंवा कष्ट आणि मेहनत करून पैसा आलाही तरी तो आपल्या घरामध्ये टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा हा खर्च होत असतो. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे ती स्थिर नाही आणि म्हणून लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी हा एक दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. ज्या घरामध्ये आज हा एक दिवा लावला जाईल त्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि त्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करेल. यामुळे त्या घरातील सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. एक दिवा हा आपल्याला तुळशीपाशी लावून घ्यायचा आहे आणि तिसरा दिवा हा आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती लावून घ्यायचा आहे. कारण आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, सकारात्मकता येत असते आणि त्यामुळे तिथे हा दिवा लावणे खूप महत्त्वाचं आहे. आता हे सगळे दिवे लावून झाल्यानंतर हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. घेताना चांगली घ्यायची आहेत, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली अशी पंती घेऊ नका. एक चांगली मातीची पंती घ्यायची आहेत आणि त्यामध्ये आपल्याला 4 वाती लावायच्या आहेत. आपण ज्या प्रकारे दुहेरी कापसाची वात करून लावतो अगदीच तुम्हाला 4 वाती घेऊन एकत्र करायच्या आहेत आणि त्या 4 वाती तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायच्या आहेत. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला चण्याची डाळ जी असते, ज्याला आपण हरभरा डाळ असं म्हणतो, तर ती त्या प्लेटमध्ये टाकायची आहेत आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे.
चण्याची डाळ जी असते तर तिला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. यावरती हा दिवा ठेवल्याने घरातील दारिद्र्य हे दूर होते. आता हा दिवा तुम्ही ठेवल्यानंतर तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. हा दिवा तुमच्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा फुले अर्पण करायचे आहेत. 2 अखंड लवंगा ज्या असतात तर त्या त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. चिमूटभर हळद टाकायची आहेत आणि यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. घरातील गरिबी आणि दरिद्री दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हा दिवा तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेला तुम्हाला ठेवायचा आहे. उत्तर दिशेला त्या दिव्याची वात येईल अशा पद्धतीने उत्तर दिशेकडे तोंड करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे किंवा तुम्ही तुमच्याच देवघरामध्ये उत्तरेकडे तोंड करून हा दिवा लावू शकता. उत्तर दिशेला का, तर उत्तर दिशा ही माता लक्ष्मीचे कुबेरांची दिशा मानली जाते आणि आपण देवदिवाळीच्या दिवशी साक्षात धनाची लक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीची पूजा करत असतो. आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही त्याच दिशेने येत असते. धनसंपत्तीसुद्धा आपल्या घरामध्ये त्याच दिशेने येते आणि जर आजच्या दिवशी आपण त्या दिशेला दिवा लावला तर आपल्या घरामध्ये धन संपत्ती पैसा हा कधीही कमी पडत नाही. आपण जे कष्ट करतो त्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ जी आहे तर ती मिळत असते. आपले कष्ट हे कधीही वाया जात नाही. आता हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत हा चालू राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि अगदी तुम्हाला शक्य असेल तर पहाटेपर्यंत हा दिवा चालू राहिला तरीसुद्धा चालेल, अतिशय उत्तम. आता दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला स्वच्छ करून पुन्हा वापरायला घेऊ शकता. त्या दिव्याखाली जी चणा डाळ होती तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आणि ती डाळ तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. जर तुमच्या घरी गाय नसेल तर फक्त ती डाळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर या देवदिवाळीच्या दिवशी सर्व देवी देवतांसोबतच भगवान शिवशंकरांची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी त्यांची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व आहे, कारण आज सोमवार आहे. सोमवार हा भगवान शिवशंकरांना समर्पित असणारा दिवस आहे. तर या दिवशी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा तेल घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात करून तुम्हाला लावायची आहेत आणि हा दिवा घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या बेलवृक्षापाशी जायचं आहे आणि बेलाच्या झाडापाशी हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवासुद्धा लावताना तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून लावायचा आहे. उत्तर दिशेकडे तोंड करून हा दिवा लावल्याने भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतात. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुमची मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या मनामध्ये जर भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि तुम्ही प्रयत्न कष्ट करून तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर आजच्या दिवशी हा दिवा तिथे लावून मनोमन तुमची इच्छा व्यक्त करा. तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील.
आता फक्त दिवा लावला आणि लगेच इच्छा पूर्ण होईल असे नाही, परंतु तुम्ही इच्छा पूर्ण होण्यासाठी जे काही प्रयत्न करणार आहेत त्या प्रयत्नांना 100% यश मिळेल. आता तुमच्या घराजवळ बेलवृक्ष नसेल तर हा दिवा तुम्ही तुमच्या देवघरापाशी शिवलिंग असते तर तिथे सुद्धा लावू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.